संजय गायकवाड आणि छगन भुजबळांनी एकमेकांच्या कमरेत लाथा घालाव्यात म्हणजे महाराष्ट्राला दिलासा मिळेल, असा टोला वडेट्टीवारांनी लगावलाय. भुजबळांवर टीका करताना शिंदे गटाचे आमदार संजय गायकवाड यांची जीभ घसरली होती, त्यावर वडेट्टीवारांनी हा टोला लगावलाय.
भुजबळांना मला सांगायचं की ज्या 57 लाख नोंदी ओबीसीच्या सापडलेल्या आहेत, त्या ओबीसीच्या रिझर्वेशनमधून कोणाचा बापही त्या मराठ्यांच्या पोरांना आता रिझर्वेशनपासून रोखू शकत नाही, तो त्यांचा हक्क आहे. 70 वर्षापासून ते या विषयाकरता वंचित राहिले आणि म्हणून भुजबळ सरकारमध्ये राहून माझ्या मुख्यमंत्र्यांना विरोध करून जर मराठा समाजाच्या विरोधामध्ये भूमिका घेत असतील तर माझं मुख्यमंत्र्यांना आव्हान आहे की याच्या कमरामध्ये लाथ घालून याला मंत्रिमंडळाच्या बाहेर काढा.
उन्हाळ पोरगं तशा पद्धतीचं ते वक्तव्य आहे. तर उन्हाळ पोरासारखं सत्तेतल्या आमदारांनी बोलू नये, वागू नये. आपण काय बोलतो याचं भान ठेवून वागावं. आणि सत्तेत तुम्ही या तेही आहेत, तर मग एकमेकाच्या कमरेत ते लाता मारतील, तुम्ही मारा आणि एकमेकाच्या कमरा मोडा की म्हणून महाराष्ट्राला तरी दिलासा मिळेल.